माझ्या धन्यासाठी मी हजार वेळा मरण पत्करीन असे शेवटचे उद्गार काढणारे नरवीर शिवा काशीद यांच्या समाधीकडे आपण आता चाललो आहोत. पन्हाळगडाच्या इतिहासामध्ये महाराजांनी दोन नररत्न गमावले, त्यापैकी एक बाजीप्रभू देशपांडे व दुसरे म्हणजे नरवीर शिवा काशीद. सिद्दी जोहर याने 1660मध्ये पन्हाळगडाला पूर्णपणे वेढा दिला होता. 4 महिने हा वेढा टिकला होता आणि 4 महिने महाराजांनी सिद्दी जोहरशी अखंड पावसाळ्यामध्ये झुंज दिली होती. आणि आता आपण तो परिसर पाहत आहोत की असा आता हा घनदाट दिसतोय, परंतु त्या काळी याच्याहूनही भयान परिस्थिती असणार आहे. त्या काळी पन्हाळगडावरती चार दरवाजा हाच मुख्य प्रवेशद्वार होते आणि हा चार दरवाजाच्या बरोबर पायथ्याशी ही नरवीर शिवा काशीद यांची समाधी आहे. म्हणजे त्या काळी सिद्दी जोहर या ठिकाणीच राहिला असण्याची शक्यता आहे. सिद्दी जोहर 4 महिने पन्हाळ्याला वेढा टाकून बसलेला होता आणि पन्हाळगडावरील रसद पूर्णपणे संपत आलेली होती. आणि अशावेळी महाराजांनी 12 जुलै 1660 रोजी तिथून बाहेर पडण्याचा मनसुबा केला व त्यानुसार योजना आखून एका पालखीमध्ये स्वतः छत्रपती शिवराय व दुसऱ्या पालखीमध्ये नरवीर शिवा काशीद हे जाणार होते. आणि छत्रपती शिवरायांची पालखी विशाळगडच्या दिशेने जाणार होती, तर नरवीर शिवा काशीद हे सिद्दी जोहर याच्या भेटीस निघाले होते. सहसा सर्वांना पन्हाळा हे थंड हवेचे ठिकाण म्हणून ज्ञात आहे. अशा परिस्थितीत 12 जुलै 1660 साली घनदाट जंगलामध्ये आणि धो धो कोसळणाऱ्या पावसामध्ये कमालीचा गारठासुद्धा असणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शिवा काशीद व महाराजांचे सैन्य त्यावेळी सिद्दी जोहरचा वेढा फोडण्याच्या तयारीत होते. नरवीर शिवा काशीद यांची पालखी ज्यावेळी सिद्दी जोहर यांच्या सैनिकांनी पकडली, त्यावेळी सिद्दी जोहर यांच्या सैनिकांना खूप आनंद झालेला होता. chatrapati shivaji महाराजांना आपल्या सैनिकांनी पकडलेले आहे ही बातमी सिद्दी जोहरला कळताच सिद्दी जोहरचाही आनंदाचा पारावार उरला नव्हता. पण ज्यावेळी नरवीर शिवा काशीद सिद्दी जोहरच्या खेम्यामध्ये आले, त्यावेळी तिथे काही जाणकार लोक, ज्यांनी छत्रपती शिवरायांना समोरून पाहिले होते, त्यांनी नरवीर शिवा काशीद यांना ओळखले. आपल्या सैनिकांनी ज्यांना पकडून आणलेलं आहे ते छत्रपती शिवराय नाहीत हे ऐकून सिद्दी जोहरची तळपायाची आग मस्तकाला गेली व त्यांनी नरवीर शिवा काशीद यांना विचारले, "तुमको मौत का डर नहीं लगता?" त्यावेळी नरवीर शिवा काशीद विजेसारखे कडकडले, "माझ्या धन्यासाठी मी हजार वेळा मरण पत्करेन." हे ऐकून तो आणखीन चिडला आणि त्याने सैनिकांना शिवा काशीद यांचा शिरच्छेद करण्याचा आदेश दिला. अशा पद्धतीने समोर मृत्यू दिसत असून सुद्धा महाराजांच्यासाठी व स्वराज्यासाठी नरवीर शिवा काशीद यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली व महाराजांचे रक्षण केले. आपण पाहता, ही पन्हाळगडाच्या पायथ्याशी असलेली ही नरवीर शिवा काशीद यांची समाधी आहे. तर मित्रांनो, शिवा काशीद यांच्या बलिदानामुळे स्वराज्याचे स्वप्न पुढच्या काळात अनेक वर्ष तेवत राहिले. मित्रांनो, त्यांची ही समाधी त्यांनी दिलेल्या बलिदानाची आठवण सतत करून देत राहील. जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, अशा पद्धतीचे वैविध्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद.